आपण एकमेकांना म्हणतो रामराम, पण विचार केलात का, का दोनदा म्हणतो? आणि त्या दोन शब्दांमागे किती मोठं तत्वज्ञान आणि गणित लपलेलं आहे हे माहितीये का? राम हा शब्द फक्त दोन अक्षरांचा आहे. र म्हणजे तेज, अग्नितत्व, म म्हणजे शांतता, करुणा, चंद्रतत्व. राम म्हणजे तेज आणि शांतीचं एकत्रित रूप, म्हणजे परिपूर्णता. आता पहा खरं गणित. र हे अक्षर बाराखडीतील 27व्या स्थानावर आहे. आ हे अक्षर बाराखडीतील दुसऱ्या स्थानावर आहे. म हे अक्षर बाराखडीतील 25व्या स्थानावर आहे. त्याचा संयोग केला तर 27 अधिक 2 अधिक 25 बरोबर 54. असे दोन वेळेस म्हणजे 54 अधिक 54 बरोबर 108. आणि शास्त्र काय सांगतं? 108 वेळा मंत्रजप केला तरच तो पूर्ण मानला जातो. त्यामुळे जेव्हा आपण हृदयातून रामराम म्हणतो, आपण एकमेकांना केवळ नमस्कार करत नाही, आपण एकमेकाला एक पूर्ण मंत्रमाळा, 108 जपांचं पुण्य देतो. म्हणूनच पूर्वीच्या ऋषी, संत, वडीलधारी मंडळी म्हणायचे, हाय नाही, हॅलो नाही, फक्त रामराम. हेच तर खरे संख्यात्मक साधन आहे. दोन अक्षरं, पण अनंत प्रभाव. आणि म्हणूनच रामराम बोला, राम नाम घ्या आणि जीवनात समाधान अनुभवा. असेच शास्त्र व विज्ञान समजून घेण्यासाठी Nitya Karmakand या चॅनलला सबस्क्राईब करा. जय श्रीराम.